उमरी येथे धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त खेळ संसाराचा कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी तालुक्यातील अड्याळ येथून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या उमरी येथे महाकारुणिक बुद्ध विहार समिती व मातोश्री रमाई महिला मंडळ उमरी यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणसत्तरव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त खेळ संसाराचा या नाटकाचे आयोजन करण्यात आले होते. या नाटकाचे उद्घाटन अड्याळ येथील सरपंच शिवशंकर मुंगाटे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यासोबतच प्रमुख मार्गदर्शक म्हणून डॉक्टर अर्पणकुमार संघरत्ने, अध्यक्ष बहुजन समाज पार्टी भंडारा जिल्हा, प्राध्यापक रामटेके, प्राध्यापक लोकेश चव्हाण उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रेखाताई भुसारी, माजी जिल्हा परिषद सदस्या उपस्थित होत्या. तर प्रमुख अतिथी म्हणून विकास टेंभुर्णे, संघदीप देशपांडे उपसरपंच कातुर्ली, शशिकला शिवणकर सरपंच ग्रामपंचायत उमरी, राष्ट्रपाल भोयर उपसरपंच ग्रामपंचायत उमरी, श्रीहरी गडेकर पोलीस पाटील, शोभिवंत गडेकर, आशिष जुवार, सुवर्णा बावणे, गोपाल भोयर तंटामुक्ती समिती अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवचंद भुजाडे, अजित रामटेके यांनी केले, तर आभार नीताराम शिवणकर यांनी मानले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.